यवतमाळ जिल्ह्याच्या वणी तालुक्यात विविध मागण्यांसाठी वंचित बहुजन आघाडीनं तहसील कार्यालयावर खबरदार बेधडक मोर्चा काढला. या मोर्चात तालुक्यातून शेकडो कार्यकर्ते सहभागी झाले होते.
वणी येथील तहसील कार्यालयावर विविध मागण्यांसाठी वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं 13 डिसेंबरला खबरदार बेधडक मोर्चाचं आयोजन करण्यात आलं होतं. या मोर्चात तालुक्यातील शेकडो कार्यकर्ते सहभागी झाले. वंचित बहुजन आघाडीचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर नीरज वाघमारे यांच्या मार्गदर्शनाखाली आणि वणी विधानसभा अध्यक्ष दिलीप भोयर यांच्या नेतृत्वात हा मोर्चा काढण्यात आला. यावेळी उपविभागीय अधिकारी आणि सामाजिक बांधकाम विभागाला मागण्यांचं निवेदन सादर करण्यात आलं.
आज बेधडक मोर्चा काढून सरकारला मागण्याचे निवेदन देण्यात आले आहे. याच्यामध्ये maharashtra राज्याने EVM बंद करून बॅलेट पेपरवर निवडणुका घ्यावा. वणी विभागातील आणि मारेगाव विभागातील या मागील 8 वर्षाचं जे काही रस्ते बांधकाम झालं आहे याचं टेक्निकली ऑडिट करण्यात यावं आणि जे निराधार लोक आहेत यांचा मासिक वेतन हे 5,000 रुपये करण्यात यावं. शेतकऱ्यांच्या कापसाला 12,000 रुपये आणि सोयाबीनला 8,000 रुपये भाव देण्यात यावा. अशा विविध मागण्याचं निवेदन आम्ही आज सरकारला दिलेलं आहे आणि या सरकारने जर आमचा तात्काळ दखल घेतली नाही तर येत्या काळामध्ये तीव्र आंदोलन होईल आणि तीव्र आंदोलनात जिल्हाधिकारी कार्यालयावर आत्मदहन आंदोलन होईल.